श्रीपाद श्रीवल्लभ संक्षिप्त चरित्रामृत अध्याय बारावा. कुलशेखर वृत्तांत. सुबय्या सांगत होते, श्रीपाद प्रभू व्यंकटेश्वर स्वामीच आहेत. कलियुगात कल्की अवतार ते धारण करणार आहेत. कलियुगामध्ये कलीची अंतर्दशा पाच हजार वर्षात संपते. त्यानंतर सत्ययुगाच्या अंतर्दशेचा प्रारंभ होतो. ब्रह्मदेवाने प्रत्येकाला एकशे वीस वर्ष आयुष्य दिले आहे. हे आयुष्य श्वासावर अवलंबून आहे. जे श्वास कमी वेळात घेतात त्यांचे आयुष्य कमी, दीर्घ वेळात घेतात त्यांचे त्या प्रमाणात जास्त. जुनी प्राणशक्ती नष्ट होऊन नवीन प्राणशक्ती येते. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृतासारखे ग्रंथ साक्षात परमेश्वर स्वरूप आहे. ग्रंथाचे पारायण करणाऱ्या भक्तांचे शारीरिक, मानसिक प्राण, रुग्ण, बाधा, कष्ट या संबंधित समस्त स्पंदने श्रीपादांच्या मानसिक चैतन्यात विलीन होतात. ग्रंथाचे पारायण केल्यावर अकरा सत्पुरुषांना जेवू घालावे अथवा त्यांच्या खर्चाएवढी रक्कम दत्तक्षेत्री दान करावी. एकदा सांदीपनी आश्रमात असताना कृष्ण व सुदामा वनात गेले. त्यावेळी भूक लागली की खाण्याकरता गुरुमातेने दिलेले पोहे सुदामाने खाल्ले. श्रीकृष्णाने काय खातो विचारता सुदामा म्हणाले, विष्णू सहस्त्रनाम जपतो. त्यामुळे त्यास दारिद्र्य प्राप्त झाले. पुढे भगवंतांनी पोहे खाऊन सुदामाच्या दारिद्र्याचा नाश केला. पिठिकापुरमला एका मल्याळ देशातील मल्ल आला. त्याचे नाव कुलशेखर. तो जयपातका जयपताका घेऊन पिठिकापुराला आला. पिठिकापुरमच्या मल्लांना कुलशेखरकडून अपमानित होणार असे वाटू लागले. श्रीपाद प्रभू आपल्याला या संकटातून सोडवतील म्हणून त्यांनी प्रभूंसमोर शरणागती पत्करली. पिठिकापुरमला भीम नावाचा एक कुबडा युवक श्रीपादांचा भक्त होता. तो सतत आपले व्यंग दूर करावे म्हणून प्रार्थना करीत असे. श्रीपादांनी भीमास कुलशेखराला समोर करून त्या दोघात मल्लयुद्ध करविले. कुलशेखराच्या माराने भीमाचे कुबड जाऊन तो बलवान झाला. भीमाच्या विश्वासाने त्याचे रक्षण केले. कुलशेखरच्या अभिमानाने त्याचे पतन होऊन तो दुर्बल झाला. या प्रकारे भीमावर कृपा केली. श्रीपादांवरील विश्वास हा त्यांची करुणा प्राप्त करण्याचा आपल्यासाठी एक मार्ग आहे हेच खरे. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. श्री गुरुदेव दत्त.